नन्हे सितारे अंतर्गत आजची स्पर्धा आहे कथा सांगणे. सहभागी इयत्ता 7वीचे विद्यार्थी.
नीरज खाशाबा जाधव. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडी खे.बा. आमच्या विषयाचे नाव आहे कृतीयुक्त कथा. इयत्ता 7वी. आमच्या कथेचे नाव मैत्री. मी आहे शिकारी. अरे, आपल्याला तर शिकारच गावत नाही आहे. आपण कित्येक दिवस झाले शिकारीला जातोय, पण आपल्याला एक पण शिकार मिळत नाही आहे. आज चला, आपण आज पण प्रयत्न करूया. चला, आपण तर जंगलात जाऊया. अरे, इथे तर एक पण पक्षी नाही आहे. आपण आता दुसऱ्या जंगलात गेले पाहिजे. अरे वा, इथे तर किती कबूतर आहेत. आपल्याला इथेच जाळे टाकाय पाहिजे. चला तर आपण जाळे टाकून घेऊया व त्याच्यावर दाणे टाकून घेऊया आणि आपण एका झाडामागे जाऊन लपूया. अरे वा, मला तर तीन पक्षी सापडले. अरे, आपण तर जाळ्यात अडकलो. अरे, आपल्याला काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. चला तर आपण एक युक्ती करूया. एक, दोन, तीन म्हणले की आपण सर्व तिघांनी उडूया. अरे हो रे, आपण असंच करायला पाहिजे. चला तर आपण एक, दोन, तीन, चला तर आपण उडूया. अरे, आपण तर यशस्वी झालो. अरे, माझे जाळे गेले. अरे, माझे जाळे गेले. थांबा रे पक्ष्यांनो, थांबा. तात्पर्य, एकीत बळ असते आणि एकता विभागली की आपला नाश मात्र नक्कीच होत असतो. धन्यवाद.